नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेद्वारे लाभार्थ्यांना पंधराशे रुपये महिना शासनाद्वारे दिले जातात. तुम्हाला किंवा शेजारी, नातेवाईक या मित्रमंडळींना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे कोणकोणते लागतील याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे दिलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजना ही सामाजिक न्याय विभागातर्फे चालवली जाते. समाजातील निराधार व्यक्ती, ज्यांना आधार नाही अशा दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करणे हा या योजनेचा उद्देश आहे. तर मित्रांनो, सरकारने लाभ घेणाऱ्या व्यक्तींची पात्रता ठरवलेली आहे. ती पात्रता अशा प्रकारे आहे. विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्ता, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री, यापैकी कोणतेही एक दुर्बल निराधार घटक असेल तर त्यांना अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे या प्रकारे आहे. अर्जदाराचे विहित नमुन्यातील अर्ज, अर्जदाराच्या वयाचा दाखला, किमान वय अठरा ते पासष्ट वर्ष, अठरापेक्षा कमी वय असल्यास पालकामार्फत लाभ मिळेल. अर्जदार किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीच्या मृत्यूचा दाखला आवश्यक आहे. अर्जदार दिव्यांग असला तर जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक आहे. अर्जदार हा किमान चाळीस टक्के दिव्यांग असावा. अर्जदाराचा अनाथ असल्यास दाखला, अर्जदाराचा दुर्धर आजार असेल तर त्याचे प्रमाणपत्र, अर्जदाराच्या उत्पन्नाचा दाखला. अर्जदार दिव्यांग असेल तर कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये पन्नास हजार. इतर सर्व लाभार्थ्यांकरिता किमान वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये एकवीस हजारपर्यंत असावे.
अर्जदाराचे आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी आवश्यक असलेले कागदपत्रे तयार ठेवावे. तर मित्रांनो, तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा अर्ज करण्यासाठी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये असलेल्या सेतू केंद्रामध्ये आवश्यक ते कागदपत्रे सह जाऊन अर्ज करा आणि योजनेचा फायदा घ्या. मित्रांनो, तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात येईल. तर हे होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.